नाशिकला जायचं वेळ आलेली आहे आणि चला तर मग आता म्हटलं पटकन तयारी केलेली आहे आणि निघायची पण तयारी माझी सगळी झालेली आहे आता.
चलो, चला जायची वेळ येऊन गेली.
तर आता शेगडी वगैरे सगळं झाकून जाते, तसं खैरनार सर लगेचच येणार आहेत.
चला आता जायची वेळ आलेली आहे. आता जायचं नाशिक, नाशिकहून पुण्याला. आणि झाले आता पंधरा दिवसाचं येणं झालं, छान असं राहून झालेलं आहे. मस्त व्लॉग पण आपण बघितले. गावाचे व्लॉग तुम्हाला सगळ्यांना आवडतात, पण माझं आता कसं आहे, सगळीकडे आपलं कसं लाईफ हे झालेलं असतं ना, विभागलं गेलेलं असतं. मुलं, मुली, नातवंड इकडे आता खैरनार सरांना इथे आवडतं म्हणून ते इथे राहतात, पण बाळाला आपण असं एकटं नाही सोडू शकत ना, आणि किती दिवस सोडायचं ना. अशामुळे मग कसं आता जायचं आहे पुण्याला थोडे दिवस. कसं आहे, निखिल नंतर त्याची मम्मी आजी सांभाळते <laughs> म्हणजे मम्मीची आई, आणि आता मी चाललेली आहे. त्यांचं पण शाळा वगैरे असतात, त्या भरपूर मदत करतात म्हणजे सांभाळण्यासाठी आमच्या गुरुबाळासाठी. तर आता आपण पण म्हटलं चला झाले भरपूर दिवस, जाऊया. तर हे एवढं सगळं सोडून जायला खूप म्हणजे ना जीवावर येतं अगदी.
निसर्गात राहायची सवय लागली का आठ दहा दिवस झाले ना, त्याच्यानंतर ना मग सिटीमध्ये थोडंसं करमायचा प्रॉब्लेम येतो. पण ॲक्च्युली ना गावाकडे खरंच खूप छान वाटतं. पण आता बघा जायचं आहे तर चला म्हटलं पटपट तयारी केली आणि निघाली. शेवटचं असं तुम्हालाही दाखवून देते, कारण आता ना उन्हाळा सुरू झाला का ह्या सागांची सगळी पानं गळून जातील आणि नंतर ना मग थोडंसं रखरख वाटेल. माणसाने ना प्रत्येकाच्यात समाधानी राहिलं ना तर म्हणजे काहीही असे प्रॉब्लेम येत नाही आणि ॲडजस्ट होतं माणूस. आणि केव्हाही ना थोडी तडजोड, थोडंसं ॲडजस्टमेंट अशी स्वीकारलीच पाहिजे. आणि आता आम्ही दोघीजण नाशिकला यायला निघालेलो आहोत. म्हणजे नाशिकला पोचली की मग नंतर मग उद्या मी पुण्याला जाणार आहे. आणि सगळं दोन तीन दिवसाचं एकाच वेळेस मी शेअर कर
पुण्याला चाललो काय घरी कसं आहे आता खूप दिवसापासून बंद आहे ना घर, तर काहीच करायचं सारखं नाही वाटलं, तर म्हटलं चला बाहेरूनच चहा पिऊ, इथे जवळ चहा मिळतो छान.
चहा वगैरे प्यायला गेलो बाहेर आणि रात्रीचा स्वयंपाक वगैरे काही केला नाही. आमची ताई आहे ना, तिने डबा पाठवला होता आम्हाला. आणि तुम्हाला ना मी हा सगळा एकत्र ब्लॉग शेअर करते. आली आणि थोडीशी साफसफाई केली फक्त, बस, जास्त असं काही नाही केलेलं. आणि
घर एकदम स्वच्छ होतं शिलाबाईंमुळे. आणि रात्री मुक्काम केला ना, आता लगेच सकाळी निघालेली आहे जायला. चला सोडवायला येत आहे,
चला, हो हो, बंद कर.
बसने जायचंय, बसने.
कसं घराचं ना सगळं त्याच बघतात आता, म्हणजे एकदा येऊन सगळं काम करून जातात.
चला येऊ का म्हटलं.
चला येते.
शिलाबाईंना रोज म्हणजे ना आवरायला यावंच लागतं फरशी वगैरे पुसायला, कारण माझा पुतण्या असतो ना रोज येतो आणि तिथे झोपतो वगैरे, आणि कधी कधी त्याला जेवायचं असलं तर थोडाफार स्वयंपाकही करून घेतो तो त्याच्या हाताने. त्यामुळे त्या का नाही म्हणजे म आवश्यकच येतं आम्हाला तशा म्हणजे बंगल्याच्या साफसफाईला पण आणि त्याच्यासाठी पण, कारण मग घर स्वच्छ राहील तरच तो पण मग राहू शकतो ना. आणि त्याला कसं आहे तो एकटा असल्यामुळे का नाही त्याला तेवढी सोय होऊन जाते मग बिचाऱ्याची, तेवढंच मग ते या आवरून गेल्या म्हणजे मग त्याला टेन्शन नाही राहत. या गाडीचं बुक केलेलं होतं शिवाईचं, म्हणजे कसं आहे थोडंसं आरामात पण जाता येतं ना, आणि उन्हाच्या वेळेस ना त्रास पण होतो. दहा वाजले ना तर इतकं कडक ऊन पडलंय ना आता. खरं सरांना म्हटलं जा आता घरी, आणि जागा पण छान अशी बुक झालेली, खिडकीजवळ मिळालं ना सीट तर भारी वाट.
जाऊ का? जावंच लागेल.
घरून लवकर निघाल्यामुळे ना मी जेवण वगैरे काही केलेलं नव्हतं. मग रस्त्यात ना हॉटेलमध्ये मग जेवलो, कारण ना बस आहे ना फाउंटन हॉटेललाच थांबली, आणि बऱ्याचदा ना मी जर येते ना तर ह्याच हॉटेलला बस थांबते. तर इथे नेहमीसारखं मी इडली वडा घेतला एकत्र, आणि त्याच्यावर माझं बरोबर मस्त पोट भरून जातं, जास्त तेलकट पण नाही होत.
माझ्यासोबत होते, आम्ही गप्पा मारत मारत निघालो पुण्याला जायला. याही आपल्या इकडच्याच आहेत. कुठल्या मावशी तुम्ही? देवळा तालुक्यात. देवळा तालुक्यात. हे काका
त्या माझ्या बाजूलाच बसलेल्या होत्या आणि अशी सहजच ओळख निघाली. त्यांना म्हटलं तुम्ही कुठले आहेत, कारण त्यांना त्यांच्या भाषेवरून वाटत होत्या की आपल्या कळवण सटाणाकडच्याच आहेत म्हटलं ह्या. मग असंच बोलता बोलता ओळख निघाली. त्यांना म्हटलं का हो तुम्ही काही खात नाही का? मग त्या म्हटल्या पोळ्या वगैरे आणलेल्या आहेत म्हणे, चटणी पोळी वगैरे काय ते खाल्लं, आणि नंतर त्या चहा प्यायला आल्या मग माझ्यासोबत. सहसा जास्त मी नाही ओळख काढत बसमध्ये असल्यावर ना, पण ना त्या आजीना इतक्या बोलक्या होत्या ना, त्यांनी सगळं म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून माझ्या बोलण्यावरून त्यांना वाटलं की या इकडच्याच आहेत. मग अशीच सहज बोलत बोलत ओळख निघाली आणि कुठल्या काय सगळं मग <laughs> असं चालू झालं मग बोलणं. आणि चला आता पुण्याला पोहोचली आणि रिक्षात बसली. निखिल म्हटला होता की कॅब बुक करून देतो, पण ना मला स्वतःला आज प्रवास करायचा होता पुणे ते खराडी, तर मग म्हटलं रिक्षा मी स्वतःच केली मग आज. पण मी काय करते मुलांना ना लाईव्ह लोकेशन पाठवून देत असते, म्हणजे मग कसं मुलांना कळतं की मम्मी कुठपर्यंत आलेली आहे काय असं. घरी आली आणि गुरुबाळाला एवढा आनंद झाला ना, आजी आजी करत घरभर फिरत होता.
मी आत्ताच पोचली, नाशिकहून आली. बाळाबरोबर खेळण्यात कुठे वेळ गेला ना, अर्धा पाऊण तास कळलंच नाही. तर
पाच वेळ त्याच्याशी खेळली वगैरे. नंतर मग ना दीदीकडे जायला निघालो, कारण मग आर्याला पण भेटायचं होतं ना, खूप दिवस झाले.
कुठे चाललो आपण? आतूकडे. आतूकडे चला दीदीकडे जाऊ.
काय चाललंय? आज आर्याचा मूड जरा खराबच होता. <laughs> आल्या आल्या ती काही एवढी हसली नाही, रडत होती काय माहिती. का नाही मग तिची तयारी केली, कारण तिला खाली खेळायचं असतं ना.
हम्म? केव्हाची आवरत नव्हती.
आम्ही नंदुरबारहून हे आणली मिरची, एक किलो मिरची, लसणाची चटणी, नेमकी लसूण कमी होती.
हा. अरे वा.
लसूण चटणी आणि हे घ्या, तिळगुळ घ्या.
थांब, अवतार बदलूया.
नंतर अरे नंतर घेणार आहेत त्या, नंतर घेणार आहेत.
हम्म, ते ठेवून दे, नंतर घेणार.
हिंदी हिंदी दीदी, ओ हो दीदीला दीदी घे गो. ओ बाई, तू पण घे, तू पण घे. गुरुबाळ दीदीकडे गेला ना मस्त असा खुश असतो, एक नंबर खेळ. तिळाची चिक्की, तिळाचे लाडू जे चिखलोळा मी केले होते ना ते सगळं घेऊन आली थोडं थोडं. दोघं घरी म्हटलं पोरांना दिलं आणि हे दोघं मस्त खात बसलेले आहेत आता. इथं बघा एकदम भारी बसलेली आहे. आणि गुड्डू गुड्डू तर एकदम खुशच असतो.
तिळगुळ.
तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला असं दे.
बोलू शकते तू.
हॅलो.
आपला तिळगुळ द्या, आपला तिळगुळ द्या. आण.
हॅलो.
यातनच द्या, यातनच द्या.
हेल्मेटचं मारतो ना.
लाडू लाडू तिळगुळ जरा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तू दे ना मामांना, दे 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 सगळ्यांना दे.
दे मामांना.
उठून उभं राहून द्यायचं असतं. आम्ही कसं दिलं? हा दे त्या
मला.
शेंगदाण्याची चिक्की खाते का?
मामांना पण दे. असं नाही, असं नाही, असं नाही, रुसायचं नसतं.
बोलण्याच्या नादात काय झालं, मी आल्या आल्या तिला तिळगुळ दिलं होतं, पण तिला वाटलं जसं मी अक्कांना दिलं ना तिला पण द्यायला पाहिजे. <laughs> माझं लक्ष नाही राहिलं तर ती बघा कशी रुसली आहे. <laughs> संक्रांत होऊन बरे दिवस झालेले आहेत, पण ना तिळगुळ मात्र द्यायचं आहे म्हटलं. सगळं करून आणलेलं होतं, मग त्या सगळ्या वस्तू सगळ्यांना दिल्या, म्हणजे जे खाण्याचं होतं तेवढं. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.